नमस्ते, गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपले येणारे व्हिडिओ तुम्ही पाहत असाल, ऐकत असाल. अजूनही कोणी जर आपले चॅनल पाहत नसेल, ऐकत नसेल तर नक्कीच पहा, ऐका आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्ते, मी Jayshree Chavan Patil तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब मराठी चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. चला तर मग आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आजचा व्हिडिओ आहे की तुम्हा सर्वांनाच माहिती आहे, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा या तिन्ही ऋतूमध्ये आपल्याला कोणते ना कोणते त्रास असतातच. तर यामध्ये महत्त्वाचं काय आहे तर काही काही लोकांना तिन्ही सीझनमध्ये पायाच्या टाचांचा खूप त्रास होतो. तर हा त्रास कोणता? तर पायाच्या टाचांना पडणाऱ्या भेगा. तर या भेगा कशामुळं पडतात किंवा या भेगा पडू नये यासाठी आपण काय करायला हवे, त्यासाठी डॉक्टरांकडून औषधं घेऊ शकतो किंवा घरगुती उपाय देखील करू शकतो. तर याच्या व्यतिरिक्त देखील आपण काही करू शकतो का, हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. पायांना भेगा पडल्यामुळे सौंदर्य कमी होते असे अनेकांना वाटते. थंडीमध्ये हवेतली आर्द्रता जर कमी झाली तर आपल्या हातापायांना भेगा पडायला सुरुवात होते असं काहीजण म्हणतात. पण याहीपेक्षा अनेकदा अस्वच्छता, चुकीचे स्किन केअर रुटीन, कोरडेपणा आणि हार्मोन्समधील जर काही बदल झाले तर पायाच्या टाचांना भेगा पडतात. पण काही वेळेला बघायला गेलं तर थंड वातावरणाच याला जबाबदार नसतं, तर शरीरातील व्हिटॅमिनच्या कमतरतेमुळे देखील हे असं होतं. त्वचा जेव्हा सुकू लागते किंवा ती त्वचा कोरडी पडते, त्यातली आर्द्रता कमी होते, तर यामुळे पायातील भेगा अधिकपणे कडक होतात, म्हणजेच रुक्ष होतात. फिशरप्रमाणे खोलवर भेगा पडतात. तसेच हा त्रास अगदी त्वचेला भेगा पडून त्यामध्ये जखम देखील होते. याचं मुख्य कारण काय आहे तर शरीरातली व्हिटॅमिनची कमतरता. ज्या लोकांमध्ये व्हिटॅमिन B3, vitamin E आणि व्हिटॅमिन सीची कमतरता असते त्यांना टाच फुटण्याच्या जास्तीत जास्त समस्यांना सामोरं जावं लागतं. शरीरात व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे त्वचेला तडे पडतात किंवा त्वचेला तडे दिसूही लागतात. व्हिटॅमिन ई आणि सी कोलेजन वाढवण्यास मदत करतात. ही दोन्ही जीवनसत्वे त्वचेची काळजी घेतात. आपल्या शरीरामध्ये खनिजे, झिंक आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिडच्या कमतरतेमुळे त्वचेमध्ये जास्तीत जास्त कोरडेपणा येत असतो. शरीरात हार्मोन्सचे असंतुलन असेल तर त्याचा परिणाम प्रत्येक व्यक्तीच्या त्वचेवर दिसत असतो. आणि जास्तीत जास्त बघायला गेलं तर ज्या लोकांना थायरॉईडची समस्या आहे किंवा इस्ट्रोजनसारखा हार्मोन्सचा त्रास होतो त्यांच्या टाचांनाही तडा जातो. भेगा पडलेल्या टाचांना स्वच्छ करण्यासाठी काही लोक हील बामचा वापर करतात, तर काही जण त्वचेला मॉइश्चराईज देखील करतात. याशिवाय घरगुती उपायामध्ये पाण्यात 20 मिनिटे पाय भिजवून नंतर टाच प्युमिस स्टोनने स्वच्छ करता येते.
आहारात झिंकयुक्त पदार्थांचा देखील समावेश करता आल्यास यामुळे आपली त्वचा निरोगी राहण्यास मदत होते आणि आपण त्या त्वचेची देखभाल देखील करू शकतो. व्हिटॅमिन ई त्वचेला बरे करते. यासाठी आहारात नट्स आणि बियांचा समावेश करणे जास्तीत जास्त आवश्यक असतं. आपल्या त्वचेचा कोरडेपणा कमी करण्यासाठी आहारात व्हिटॅमिन सी समृद्ध फळे आणि भाज्यांचे प्रमाण देखील महत्त्वाचे आहे. तर कसं असतं की प्रत्येकाला आपल्या त्वचेची काळजी घ्यायची खूप सवय असते. तर ही त्वचेची काळजी घेण्यासाठी फक्त चेहऱ्याचीच त्वचा खूप महत्त्वाची आहे का? तर नाही, आपल्या हातापायांची त्वचा देखील खूप महत्त्वाची आहे. एकंदरीत आपल्या शरीराच्या त्वचेची काळजी देखील खूप गरजेचं आहे. तर कोणी डॉक्टरांकडे जातं, कोणी होमिओपॅथी म्हणजे इतर डॉक्टरांचे देखील सल्ले घेतात, काही घरगुती उपाय करतात, तर काही ऑनलाईन इंटरनेटवरती जे काही मेसेजेस किंवा व्हिडिओज ऐकायला पाहायला मिळतात त्याद्वारे नवीन नवीन प्रयोग करत राहतात. तर जास्तीत जास्त कसं आहे तर आपण घरगुती उपाय करायला काही हरकत नाही. तर त्यामध्ये एक घरगुती उपाय मी तुम्हाला सांगते. एक भांडं घ्या, त्या भांड्यामध्ये 3 ते 4 चमचे मध टाका. मध टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्या घरातील 2 ते 4 चमचे कच्चे दूध टाका. त्यानंतर काय करायचं आहे की त्या भांड्यातील मध आणि कच्चे दूध एकत्र मिक्स करून आपल्या कोमट पाण्याने धुवून स्वच्छ केलेल्या म्हणजेच कॉटनच्या सुती कपड्याने पुसून स्वच्छ केलेल्या आपल्या ज्या काही पायाच्या भेगांना टाचा पडलेल्या असतात त्या भागांवरती आपल्या मधाचं आणि दुधाचं ते मिश्रण आहे ते हळूवारपणे लावायचं आहे. आणि हे हळूवारपणे केलेलं जे काही आपण जे काही तयार केलेलं आहे तर ते आपण लावल्यानंतर एक अर्धा तास आहे तसंच आपल्या पायाच्या भेगांवरती तसंच ठेवायचं आहे. आणि अर्ध्या तासानंतर पाणी आणि कापूस यांच्याद्वारे आपण जो काही लेप लावलेला आहे दुधाचा आणि मधाचा तर तो हळूवारपणे काढून टाकायचा आहे. असं तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा रात्रीचं झोपताना हे करू शकता, जेणेकरून तुमच्या टाचांना आराम मिळेल आणि जर काही जखमा झाल्या असतील तर त्या भरून यायला देखील मदत होईल. दुसरा आहे आपला घरगुती उपाय म्हणजे खोबरेल तेल. खोबरेल तेल आपण तर सगळेजण वापरतच असतो. तर ह्या खोबरेल तेलाचा वापर कसा करायचा? तर आत्ता सांगितल्याप्रमाणेच रात्री झोपताना आपल्या पायाच्या टाचा कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्या त्या ज्या काही पायाच्या भागांना भेगा पडलेल्या आहेत अशा ठिकाणी कोमट करूनच खोबरेल तेल आपल्या पायांच्या टाचांना लावायचं आहे. आणि हे लावून झाल्यानंतर काय करायचं आहे तर की आपल्याकडे पायात घालण्याचे जे काही मोजे असतात तर ते पायामध्ये अडकवायचे आहेत आणि झोपायचे आहेत. त्यानंतर सकाळी काय होईल तर तुमच्या टाचांना जो रुक्षपणा, कोरडेपणा आलेला आहे तो निघून जाऊन तुमच्या पायाची त्वचा मऊ मुलायम व्हायला सुरुवात होईल.
आणि कालांतराने तुमच्या टाचाच्या भेगा पूर्णपणे जायला मदत होईल. त्याचबरोबर तुम्ही आपल्या पायाच्या टाचांसाठी क्रॅक क्रीम देखील वापरू शकता. ही क्रॅक क्रीममुळं काय होतं की आपल्या टाचा मऊ होतात आणि हळूहळू आपल्या त्या टाचांच्या भेगा भरून यायला मदत होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि आपल्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.